कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 100 पेक्षा जास्त मुली, या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करणारे 14 नराधम, देशातलं सर्वात मोठं सेक्स स्कॅन्डल. या व्हिडिओत पाहूयात 32 वर्षांपूर्वी याच मुलींसोबत काय घडलं होतं. जमीर हुसेन, सोहेल गनी, सलीम चिस्ती, नफीस चिस्ती, नसीम उर्फ टार्झन आणि इक्बाल भाटी या आरोपींना विशेष पॉक्सो न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. घटना घडल्या 1992 साली आणि त्यावेळी आरोपींचं वय हे 20 ते 28 वर्षांच्या दरम्यान होतं आणि आरोपींना शिक्षा सुनावली गेली ती 2024 मध्ये. आता सर्वांनी 50 पार केलेली आहे. तब्बल 32 वर्षांनी अखेर 100 पेक्षा अधिक या महिलांना, त्यावेळी त्या मुली होत्या, त्यांना न्याय मिळाला. देशातलं सर्वात मोठं सेक्स स्कॅन्डल म्हणून या अजमेरच्या प्रकरणाकडे पाहिलं गेलं. 1992 मध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींना तरुणाच्या टोळक्यांकडून टार्गेट केलं गेलं. हे तरुण कॉलेजमध्ये शिकणाऱ्या या उच्चभ्रू मुलींसोबत मैत्री करायचे, त्यानंतर त्यांच्यासोबत ओळख वाढवायचे, जवळीक सुद्धा वाढवायचे आणि त्यानंतर त्याच मुलींचे आक्षेपार्ह अवस्थेतील अश्लील फोटो देखील ते काढायचे. 1992 मध्ये ना सोशल मीडिया होता ना मोबाईल होता, मात्र त्यावेळी कॅमेऱ्यामध्ये फोटो काढले जात होते. याच कॅमेऱ्याचा वापर करून या आरोपींनी 100हून अधिक मुलींचे आक्षेपार्ह फोटोज काढले आणि त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्यावर बलात्कार केला. विशेष म्हणजे आरोपीचं टोळकं असेल की या पीडित मुली हे सर्वच हाय प्रोफाईल आणि उच्चभ्रू होते. या प्रकरणाला सुरुवात झाली ती एका घटनेपासून. या टोळक्याने पहिलं टार्गेट केलं ते एका बिझनेसमनच्या मुलाला. या आरोपींनी या बिझनेसमनच्या मुलासोबत मैत्री केली, त्यानंतर त्याच्यासोबत वाईट कृत्य करत त्याचे काही अश्लील फोटो काढले. त्या फोटोच्या माध्यमातून त्याला ब्लॅकमेल देखील करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याला त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन एका फार्म हाऊसवर येण्यास सांगितलं. त्यानंतर याच आरोपींनी त्या मुलाच्या गर्लफ्रेंडवर पहिल्यांदा बलात्कार केला आणि तिचे देखील अश्लील फोटोज काढले. इथूनच हा सगळा प्रकार सुरू झाला. त्यानंतर त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्या मैत्रिणींना सुद्धा आपल्या ठिकाणांवर घेऊन येण्याचा दबाव या आरोपींनी टाकला. बदनामीच्या भीतीने तिने देखील आपल्या मैत्रिणींना फसवत आरोपींकडे घेऊन येण्यास सुरुवात केली. आरोपींनी त्यांच्यावर देखील बलात्कार करून फोटोज काढले. अशीच ब्लॅकमेलिंगची ही साखळी तयार झाली आणि मुली या आरोपींच्या शिकार होत गेल्या. तेव्हा अशीही चर्चा झाली होती की ब्लॅकमेल होत असलेल्या मुलींसाठी आरोपींची एक कार कॉलेजवर यायची आणि मुलींना घेऊन वेगवेगळ्या ठिकाणांवर त्यांच्यावर नेऊन बलात्कार केले जायचे. एका नामांकित कॉलेजच्या विद्यार्थिनी यात मोठ्या प्रमाणावर टार्गेट झाल्या आणि 100हून अधिक मुलींसोबत या आरोपींनी बलात्कार केला होता.
तेव्हा सोशल मीडिया नव्हता, मोबाईल देखील नव्हते, त्यामुळे आक्षेपार्ह अवस्थेत काढलेले निगेटिव्ह हे लॅबमध्ये पाठवले जायचे आणि त्याची फोटोकॉपी लॅबमधून या आरोपींकडे यायची आणि त्यातूनच ते ब्लॅकमेलिंग केलं जायचं. हा प्रकार उघडकीस येण्यामागचं कारण हेच ठरलं. एक फोटो स्टुडिओच्या लॅबमध्ये हे सर्व केलं जायचं आणि याच फोटो स्टुडिओच्या लॅबमध्ये काम करणाऱ्या तरुणाने हे सर्व फोटोज पाहिले, त्याची देखील नियत बिघडली आणि त्याने हे फोटोज इतरांना दाखवण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे या फोटोंची चर्चा सुरू झाली. असं देखील बोललं जातं की ज्याच्या हाती हे फोटो आले त्यांनी देखील या मुलींना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती. अशा प्रकारे हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि पत्रकारांनी 1992 मधलं हे सेक्स स्कॅन्डल समोर आणलं होतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात देखील खळबळ उडाली होती. या प्रकरणातील आरोपी हे राजकीय पार्श्वभूमीचे होते. युवक काँग्रेसचे पदाधिकारी असलेले काही जण हे यात आरोपी होते. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर अनेक दिवस याची फक्त चर्चा होती, पण दबाव वाढल्यानंतर या प्रकरणात चौकशी सुरू झाली आणि धक्कादायक सत्य देखील समोर आलं. या प्रकरणात एकूण 18 आरोपी होते. त्यापैकी 12 जणांवर पहिली चार्जशीट 1998 मध्ये दाखल करण्यात आली होती. त्यापैकी काहींना उच्च न्यायालयाने दोषमुक्त देखील केलं होतं, तर काही आरोपींनी शिक्षा यापूर्वीच भोगलेली आहे. तर एका आरोपीने 30 वर्षांपूर्वीच आत्महत्या केली होती. 2 आरोपींपैकी एकावर मुलावर अनैसर्गिक अत्याचार केल्याप्रकरणी वेगळा खटला चालला होता, त्यात त्याने शिक्षा देखील भोगली आहे. एक आरोपी फरार आहे आणि 2001 मध्ये दाखल केलेल्या दुसऱ्या चार्जशीटमध्ये नाव असलेल्या या 6 जणांना 5-5 लाखांचा दंड आणि जन्मठेपेची शिक्षा 32 वर्षांनंतर आता सुनावण्यात आली आहे. 32 वर्ष या प्रकरणाचा लढा कोर्टात सुरू होता. त्यामुळे पोलिसांसमोर देखील पुरावे जपून ठेवणं, साक्ष बदलली जाणार नाही याची काळजी घेणं अशी अनेक आव्हानं होती. पुरावे म्हणून जमा केलेले फोटोज, कॅसेट्स, कपडे, पांघरून, अगदी कंडोम सुद्धा जपून ठेवणं मोठं जिकरीचं काम पोलिसांसमोर होतं. ते सर्व करत पोलिसांनी हे प्रकरण तडीस नेलं. प्रकरण उघडकीस आल्यानंतर बदनामीच्या भीतीने या पीडित मुलींपैकी 6 मुलींनी त्यावेळी आत्महत्या देखील केली होती, तर अनेकांनी शहर सोडून दुसरीकडे स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतला होता. पोलिसांनी चौकशी करून या मुलींशी संपर्क केला आणि त्यांची साक्ष देखील नोंदवली. अखेर 16 मुलींनी समोर येऊन साक्ष दिली. त्यातील काहींनी साक्ष बदलली सुद्धा आणि अखेरपर्यंत तिघीच यावर ठाम राहिल्या आणि 32 वर्षांनंतर अखेर का होईना उरलेल्या आरोपींना शिक्षा झाली आणि पीडित मुलींना, ज्या आता महिला असतील, त्यांना अखेर न्याय मिळाला. 32 वर्षांनंतर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय, कारण की शिक्षा ही 32 वर्षांनंतर होते. सध्या महाराष्ट्रात बदलापूर प्रकरण असेल, देशात कोलकाता प्रकरण असेल, त्यानंतर 32 वर्षांनी अशा प्रकरणात न्याय मिळत असल्याने याचं कौतुक करावं की नाही हा देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. एकूणच या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.